Hello, good morning. तर बघा बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते किती मस्त झालेलं आहे, ढगाळ मस्त पाऊस सुरू आहे आमच्या इथे आणि सगळीकडे हिरवळ लागली आहे. तर चला किचनमध्ये जाऊया आणि आज मुलांच्या टिफिनमध्ये काय बनतं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे ना मी रात्री काळे चणे आणि थोडासा राजमा भिजत टाकला होता. मी लाल रंगाचा राजमा वापरत नाही, मी काश्मीरी राजमा वापरते कारण तो खूप छान शिजतो, एकदम छान असा स्मूथ होतो. आता याला ना मी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, कुकरमध्ये घालायचं आहे आणि एक थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि ह्याला 3-4 शिट्ट्या काढायला ठेवून देऊया गॅसवर. राजमा आणि चणे दोन्ही मी मिक्स करून घेतल्याचं कारण असं आहे की चण्याचं जे असतं ना त्याला थोडा ड्रायनेस येतो आणि राजमाचा जो ओलावा असतो ना त्याच्यामुळे थोडंसं बाइंडिंग छान होतं. इथे कुकर ठेवला आहे, तोच तर इथे माझं डिटॉक्स वॉटर बनतं आहे. हे दोन्ही होतं आहे, तोच तर आपण कणिक भिजवून घेऊया कारण कणिक मुरायला पण जरासा वेळ लागतो. इथे मी नॉर्मल कणिक भिजवणार आहे, याच्यात काहीही घालणार नाही आहे. साधं आपलं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पाणी टाकून ह्याचा एक सॉफ्ट असा आपण डो बनवून घेणार आहोत. नॉर्मल जसं आपण चपातीला किंवा फुलक्यांना बनवतो सेम तसाच बनवायचा आहे. ह्याच्यामध्ये मी बाकी काहीही घातलं नाही आहे, पूर्णपणे कणिकच आहे. सो तुम्ही बघू शकता हलकी सॉफ्ट अशी मी कणिक मळली आहे. हिला झाकून आपण साईडला ठेवून देऊया. तोच तर इथे कुकरला बघा शिट्या यायला लागले, ही पहिली शिटी होती. तोच तर इथे माझं डिटॉक्स वॉटरसुद्धा उकळून झालेलं आहे, तर तो एन्जॉय करूया. तोच तर आपला कुकर थंड होतो. हे बघा, हे आहे माझं मस्त असं डिटॉक्स वॉटर. चला ते झालं. आता आपला कुकरसुद्धा झालेला आहे, थंड झाला. आता हे ना इतकं छान असं झालेलं आहे की तुम्ही नुसतं हाताने जरी असं दाबलं ना तरी हे छान असं मॅश होऊन जाईल. आता आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश नको आहे कारण आपण ह्याची पॅटीस बनवणार आहोत, टिक्की बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला पाणी अजिबात नको आहे. तर आपण एक हलकं वाटण करून घेऊया. इथे मी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोड्याशा त्या ड्राय असतात ना त्या, तुमच्याकडे नसतील नाही घेतलं तरी चालतं, कंपल्शन नाही. इथे मी हिरवी मिरची घेतली आहे, लसूण घेतला आहे, आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे गुलाबाच्या पाकळ्या घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये ना खडे मसाले पण वापरू शकता तुम्ही, पण मी आता हे मुलांना देणार आहे त्यामुळे मी खडे मसाले किंवा जास्त असं मसाल्यांचा वापर करणार नाही आहे आणि ह्याच्यात आपल्याला पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. तर पहिले मी नुसतं साधं वाटून घेतलं होतं आलं मिरची वगैरे, त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये राजमा आणि चणा घातलं आणि ते पण हलकं मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे ना एकदम मिक्सरला चांगल्याने बारीक होत नाही, कधी होतं कधी नाही होत, कारण आपण याच्यात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर हे हाताने सुद्धा छान मॅश होतं, त्यामुळे काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे की हे कसं होईल वगैरे. आता काही याच्यामध्ये ना बेसिक मसाले आपण घालणार आहोत, ज्याच्यामध्ये मी घातलं आहे थोडीशी हळद, तिखट. आता तिखट बेताने घालायचं कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे. त्याच्यानंतर घातले थोडासा चाट मसाला, धने जिरे पूड घातलेली आहे.
तुम्ही याच्यात कोथिंबीर पण घालू शकता या स्टेजला, किंवा थोडासा कांदा किंवा गाजर चॉप करूनसुद्धा घालू शकता. मी प्लेनच केलेलं आहे, जास्त काही नाही केलं. आता हे छान मिक्स करून घेतलं ना, बघा हाताने सुद्धा किती छानपैकी ते मॅश झाले चणे आणि हे एवढे आपल्याला ते शिजवून घ्यायचे. आता ह्याचे गोळे करून घ्यायचे. माझे थोडेसे गोळे मोठे झाले आहेत त्याचे, तुम्ही छोटे छोटे गोळे पण करू शकता. आणि बघा ह्याच्यामध्ये ना बेसन म्हणा, तांदळाचं पीठ म्हणा, कॉर्नफ्लॉवर म्हणा, काहीही घालायची गरज पडत नाही. ह्याचं असंच बाइंडिंग बघा किती छान आलेलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की हा थोडासा ओलावा आहे ह्याच्यामध्ये, तर तुम्ही थोडंसं बेसन, सातूचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. आता या सगळ्यासाठी आपल्याला सगळ्यात मेनली लागणार आहे तो म्हणजे सॉस. तर इथे मी होममेड मेयोनीज बनवते आहे, ज्याच्यासाठी मी थोडंसं पनीर घेतलं आहे, एक चीज क्यूब घेतली आहे. काजू मी रात्री भिजत टाकले होते, त्यामुळे काजू याच्यात घालायचे आहे आपल्याला. आणि ह्याला थोडंसं मीठ घालून आपण वाटून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी पूड पण घालू शकता आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला छानपैकी वाटून घ्यायचं. हे बघा आपला होममेड मेयोनीज तयार झाला आहे. तुम्हाला आता अजून एक टिप देते, जर ह्याच्याचमध्ये तुम्ही कोथिंबीर, लसूण आणि जिरं घातलं तर तुमचा चटणी फ्लेवरचा मेयोनीज पण तयार होतो आणि तोसुद्धा खायला खूप छान लागतो. आज मी प्लेनच ठेवला आहे. आता आपला सॉस पण तयार आहे आणि आपली पॅटीस पण तयार झालेली आहे. इथे मी नॉर्मल आपला एक पोळी लाटून घेतली आहे आणि त्याचे असे छोटे छोटेशा पुऱ्यांसारखे शेप करून घेतले आहे. तुमच्याकडे एवढा वेळ नसेल, तुम्ही अख्खी पोळीसुद्धा घेऊन त्याला तव्यावर शेकून त्याच्यावरसुद्धा पॅटीस लावून त्याला एक फ्रँकीसारखं रोल देऊन बनवू शकता, ते पण छान लागतं. आता हे जे आता आपण पोळ्या शेकून घेऊया, थोडंसं तेल लावून शेकून घेऊ दोन्ही साईडने छानपैकी. खूप कडक नाही करायचे आहे कारण आपल्याला नंतर ह्याला फोल्ड पण करायचं आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी हे शेकून घेतल्यात पोळ्या. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल सकाळी हे सगळं करायचं, तर सिम्पली तुम्ही एक पोळी करून, जसं मी आधी सांगितलं, पोळी शेकून घ्यायची आणि त्याच्यावर हे पॅटीस पसरवून घ्यायचे, त्याच्यावर सॉस टाकायचा, कांदा टाकायचा आणि सगळं करून रोल करून तुम्ही ते सुद्धा मुलांना देऊ शकता. ते पण झटपटच होतं. पण आज मुलांना फ्रँकी नव्हती खायची म्हणून मग थोडंसं चेंज म्हणून मी हे असं बनवलं. आता तव्यावर मी एक एक पॅटीसचं ठेवलेलं आहे. एका साईडने थोडंसं भाजून घेऊया आपण ह्याला आणि नंतर हलकं तेल टाकून आणि आपण ह्याला पलटवून घेऊया. हे बघा, ह्याच्यामध्ये चणे असल्यामुळे आणि आपण काही बाइंडिंग एजंट घातला नसल्यामुळे थोडंसं हे ड्राय होतं आणि मोकळं व्हायला लागतं, पण तरीही हे सुटत नाही, एकदम परफेक्ट राहतं. आता एका साईडला ज्या साईडला झालं आहे त्या साईडला मी थोडं थोडं चीज घातलं आहे, जेणेकरून ह्याला आतून जे आहे ना ते पोळीला छान स्टिक होतील आणि एक चीजचा फ्लेवर पण येईल आणि मुलांना चीज तर एनिवेज आवडतंच. ते बघा, आता ह्याच्यावर ज्या साईडला चीज ठेवलं होतं त्या साईडला पोळी ठेवायची, हलकं प्रेस करायचं, ते जे आतलं जे टिक्कीचं सारण आहे ना ते सगळ्या पोळीला लागलं पाहिजे. या पद्धतीने करायचं. थोडं तेल घालूया आणि आता ह्याला खालच्या बाजूने पण शेकून घेऊया.
हे बघा, एका साईडने सुद्धा आपली ही टिक्के छान शिजल्या गेली आहे. आता ह्याला खूप असं शिजवायची गरज पडत नाही, कारण आपण हे बॉईल करून घेतलेले आहेत ऑलरेडी, त्यामुळे हे एवढेच करायचे, खूप वेळ वगैरे ठेवायचं नाही गॅसवर. आता बघा, ह्याला ना या पद्धतीने आपण फोल्ड करून घेऊ आणि ह्याला आपण एक टाकोचा शेप देऊया. तर हे झाले आपले healthy व्हर्जन ऑफ tacos. तुम्ही तुमच्या मुलांना काय देता डब्यामध्ये ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण काही नवीन आयडियाज येतील. आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेअर करा आणि तुमच्या मुलांना नक्की ही recipe एकदा ट्राय करून द्या, खूप छान लागते. माझ्या मुलांनी पूर्ण टिफिन फिनिश करून आणलेला होता, इतकी बेस्ट झाली होती ही. आणि आपण घरी बनवलं आहे त्यामुळे ते पूर्ण healthy आहे. प्लस आपण राजमा वापरला आहे, चणे वापरले आहे, फुल ऑफ प्रोटीन आहे आणि मुलांना प्रोटीन देणंही तेवढंच गरजेचं आहे. सो हे आपले आजचे tacos बनवून तयार झालेले आहेत आणि होममेड सॉससोबत. बाहेरून मेयोनीज घ्यायची गरज नाही, घरच्या घरीच हा मेयोनीज खूप टेस्टी लागतो. आणि ह्याचीच तुम्ही चटणी फ्लेवर पण बनवू शकता, त्यामुळे मी तुम्हाला दोन्ही चटण्या सांगितल्या. थोडंसं ना मी याच्यामध्ये केचप घातलं आणि ह्याला वरून सॉसला थोडं डेकोरेट केलं टॅकोजवर. सो ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. Thank you.